आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधारकार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. यामुळे आता आधार कार्डचा वापर केवळ ओळखीचा पुरावा म्हणूनच होत नाही, तर विविध खाजगी शासकीय कामांसाठी देखील केला जातो, जसे की सरकारी योजना, अनुदान म्हणजे सबसिडी व बँकेची कामे, KYC, PAN Aadhaar link, ration card Aadhaar link इत्यादी कामांसाठी देखील केला जातो. मात्र या महत्त्वाच्या सरकारी कागदपत्रात म्हणजे आधार कार्ड मध्ये बऱ्याचदा काही चुका झालेल्या असतात किंवा स्पेलिंग मिस्टेक झालेली असते, जसे की जन्मतारीख, नाव, पत्ता, लिंग किंवा पत्त्यात झालेला बदल, याशिवाय मोबाईल क्रमांक अपडेट करणे व तसेच नवीन मोबाईल क्रमांक लिंक करणे. या चुका दुरुस्तीसाठी आपल्याला जवळील आधार केंद्रावर जावे लागते. आपले आधार कार्ड वेळोवेळी अद्ययावत करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकार आणि आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India देशातील सर्व आधार कार्ड धारकांना वेळोवेळी देत असते. महत्त्वाचे म्हणजे आता आधार कार्ड अद्ययावत न केल्यास म्हणजेच आधार कार्ड अपडेट न केल्यास विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळणार नाही, असा इशारा अलीकडेच केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने दिला आहे. आधार कार्ड धारकांनो लक्ष द्या, सरकारने फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची दिलेली सुविधा येत्या गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी संपणार आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी येत्या गुरुवारपर्यंत आधार कार्ड अपडेट करून घ्यावीत, कारण येत्या गुरुवार 14 मार्च पर्यंत आधार कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरून आधार कार्ड मोफत म्हणजे फ्रीमध्ये अपडेट करण्याची ही शेवटची संधी आहे. आधार कार्ड फ्रीमध्ये म्हणजे मोफत अपडेट करण्याची येत्या गुरुवारपर्यंत शेवटची संधी आहे. 14 मार्च नंतर मात्र तुम्हाला आधार अपडेटसाठी पैसे द्यावे लागतील. महत्त्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही फ्री म्हणजे मोफत आधार अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच मिळेल. आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी आधार कार्ड 10 वर्षापूर्वी बनवले आहेत, म्हणजे काढले असून त्याला एकदाही अपडेट केलेले नसेल तर त्यांना आधार कार्ड अपडेट करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. अशा लोकांना ओळखपत्र आणि रहिवासी पुरावा अपलोड करणे आवश्यक आहे, अन्यथा विविध सरकारी योजना व इतर सरकारी लाभांपासून वंचित राहावे लागेल. म्हणजे सरकारी योजनांचा व इतर कोणत्याही सुविधांचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.